दिनांक 3 एप्रिल रोजी गुरुवारी नाशिकच्या पंचवटी येथील श्री काळाराम मंदिर संस्थांतर्फे वासंतिक नवरात्र महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात श्रीराम जयराम जय जयराम या गजराने झाली. त्यानंतर रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम यांना रसिकांनी प्रतिसाद देत टाळ्यांच्या गजरात साथ देत गायनात सहभाग घेतला. थोडे थांबाना आला नाही तोवर तुम्ही जाताना बाप्पा थोडे थांबाना हे गणपती बाप्पांना आळवणी करणाऱ्या उत्स्फूर्त गायलेल्या भक्तिगीताने रसिकांना मंत्रमुग्ध केले. तसेच राम आहे कोण विचारू पाहे तरी सार्थक जन्म तुझा हा संत तुकाराम महाराजांचा अभंग सादर करीत राम कोण त्याच्या पलीकडचा राम तुम्हाला समजला तर तुमच्या जन्माचे सार्थक होईल असे या अभंगात वर्णन केले. राम आत्मारामाच्या रूपाने प्रत्येकाच्या आत असल्याचं त्यांनी सांगत गुरुची महती विशद केली आहे. अबीर गुलाल उधळी तरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग हा अभंग गाताना त्यात खूप मर्म आहे ते त्यांनी उलगडले आणि विठ्ठल नामाचा गजर केलाय. प्रसिद्ध गायक अजित कडकडे यांच्या सुश्राव्य आवाजातील भक्तिगीतांच्या सुरात रसिक भक्तिरसात चिंब झाले. श्री गणेश, श्रीराम आदी देवदेवतांची आराधना करणाऱ्या भक्तिगीतांच्या सादरीकरणाने मंदिर परिसरातील वातावरण भक्तिमय झाले. प्रारंभापासूनच रंगत गेलेल्या कार्यक्रमाने उत्तरार्ध अधिक उंची गाठल्याची अनुभूती रसिकांना मिळाली. शिल्पा हासी यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले आणि विश्वस्त डॉक्टर एकनाथ कुलकर्णी यांनी स्वागत केले. यावेळी काळाराम मंदिर संस्थानतर्फे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थानचे अध्यक्ष मीनल कुमार लोकवाणी व विश्वस्तांचे हस्ते पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बडे, पंचवटी पोलीस निरीक्षक मधुकर कड, विशेष शाखेचे शाखा पोलीस निरीक्षक युवराज पत्की, पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस दिनेश बर्डेकर, पद्मा गावित, पुष्पा चौधरी, निलेश लहामगे, सुशीला कहारे, स्वप्नील देवरे, सरला चौधरी, मनीषा घोगाणे, जयश्री वाळुंज, शेखर फडताळे, अरविंद सोमवंशी यांच्यासह डॉग स्क्वॉड यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब व सहाय्यक आयुक्त श्री किरणकुमार साहेब यांच्यासोबत अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.